महायुतीचे सहा तर महाविकास आघाडीचे दोन झाले विजयी. कार्यकर्त्यांनी प्रताप अडसड यांच्या विजयाचा केला जल्लोष. अमरावती जिल्ह्यामधील विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार व नाव ते याप्रमाणे: धामणगाव रेल्वे प्रताप अडसड भाजप, बडनेरा रवी राणा महायुती, अमरावती सुलभा खोडके राष्ट्रवादी काँग्रेस, तिवसा राजेश वानखेडे भाजप, दर्यापूर गजानन लवटे शिवसेना उबाठा, मेळघाट केवलराम काळे भाजप, अचलपूर प्रवीण तायडे भाजप, मोर्शी उमेश यावलकर भाजप असून अशा अमरावतीमधील आठ उमेदवार विजयी झाले आहेत. त्यामध्ये तळेगाव दशासर येथील भाजप कार्यकर्त्यांनी सर्व छत सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून निवडणुकीचा विजयाचा जल्लोष साजरा केला. प्रताप अडसड यांच्या विजयाच्या जल्लोषात तल्लीन होऊन एकच वादा प्रतापदादा अशा घोषणाबाजीने घोषणाबाजी करण्यात आली. तळेगाव दशासर धामणगाव रेल्वे विधानसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा एकतर्फी विजय मिळवणाऱ्या तरुण आमदाराचा विजय स्थानिक गावात मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आलाय. यावेळी डीजेच्या तालावर नाचणाऱ्या भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह आणि ही निवडणूक विजय रॅली शिवाजी चौक, हनुमान मंदिर, तेली येथून संपूर्ण गावात फटाके फोडून आणि जल्लोषात काढण्यात आली. प्रतापदादा तुम आगे बढोच्या घोषणांनी संपूर्ण गाव दणाणून गेले. आज भाजप कार्यकर्त्यांनी फटाके फोडून, गुलाल उधळून, मिठाई वाटून आनंद साजरा केला. त्याचप्रमाणे अमरावती जिल्ह्यात नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसत आहे. Bureau reporter Suyog Thackeray, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी, धामणगाव railway.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.